14ला दहावीला होते मी. 2019मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालंय. तर नुकतीच 2022मध्ये जी परीक्षा झाली होती त्यामध्ये माझा ॲक्च्युली 7वा रँक आहे, तर तो मी चुकीचा मी केला होता. तर सांगायचं हे आहे की पहिल्या प्रयत्नात एवढं यश मी संपादन केलंय. तर प्रथमतः विद्यालयाने मला जे इथं बोलवलं, माझा जो सत्कार केला, सर्वांनी खूप भरभरून प्रेम दिले, आशीर्वाद असेच कायम राहू द्या माझ्यासोबत. थोडक्यात प्रवास सांगते. 2019ला मी एकनाथ सीताराम दिवेकर महाविद्यालयात ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. तर तिथं इथं कोणच नव्हतं की ज्यांनी स्पर्धा परीक्षा या अगोदर केल्या होत्या, मार्गदर्शनही नव्हतं कोणाचं. तर मी पहिल्यांदा पुण्यात जाण्याचा निर्णय घेतला. हडपसरला आम्ही शिफ्ट झालो. तर माझी एवढी आर्थिक परिस्थिती नव्हती की मी क्लासेस वगैरे लावू शकते किंवा लगेच तयारी सुरू करू शकते. म्हणजे पहिल्यांदा इंटरव्ह्यू देऊन एक BCom बेसवर जॉब केला 2 वर्ष. खराडीमध्ये योन 2 वर्ष जॉब केला मी. आणि जॉब नंतर डिसेंबर 2021 मध्ये तिथून रेजिग्नेशन दिलं. आणि ते 2021 जी PSIची एक्झाम झाली होती त्यामध्ये मला कट ऑफ 33.6 होता पूर्व परीक्षेचा 50, आणि मला 33 मार्क होते, म्हणजे 3 मार्क्स मी माझी प्रिलिम्स गेली होती. तर त्यावेळी मला पहिल्यांदा समजलं की हा जो आहे ना आपल्या मनात की क्लासेस पाहिजेत किंवा मार्गदर्शन पाहिजे, त्याशिवाय आपण करू शकत नाही. इतके दिवस मी फक्त सेल्फ स्टडी, फक्त पूर्व परीक्षेचा एक कोर्स केला होता तिथं. त्यानंतर फक्त जॉब सोडून मी अभ्यास कंटिन्यू चालू ठेवला. तर मला आज तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं, स्पेशली 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना, की हा 9वी 10वीचा जो सिलेबस आहे ॲज it is copy paste आहे, तेच आहे. आम्ही ज्यावेळेस मी सुरुवात केली होती स्टेट बोर्ड पासूनच चालू केलं होतं. 6वी ते 12वी पर्यंत सगळे स्टेट बोर्ड, 10वीचं विज्ञान आणि मॅथ रिजनिंग मस्त आहे. इथून पुढे जर कोणाला पोस्ट पाहिजे असेल ना तर गणिताशिवाय तुम्हाला पोस्ट नाही भेटू शकत. सिलेबस बदललेला आहे यावर्षी. तर असं अजिबात नाहीये की क्लासेस वगैरे पाहिजे आणि जर मार्गदर्शन करू नसेल कोणी तर आपण करू शकत नाही. फक्त तुमच्या हातात जो मोबाईल आहे ना, मी ऑनलाईन क्लासेस केलेले आहेत. लॉच्या ज्यावेळेस फायदा होता मला मुख्य परीक्षेला, तर फक्त ऑनलाईन बॅचेस केले. आजपर्यंत कोणताही ऑफलाईन क्लास केलेला नाही मुख्य परीक्षेसाठी, तरी माझा एवढा चांगला रँक आला. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुमच्या मनात जर इच्छाशक्ती असेल की मला हे करायचंच आहे. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे तर सगळ्यात पहिला की ज्यावेळेस एखादी माळ असती त्याची पहिली दोरी सुटली ना की पाठीमागे ती रांग चालू होती. तर अक्षरशः मी ज्यावेळेस इंटरव्ह्यूला गेले होते तर पॅनल मेंबरला खोर या गावात सुद्धा नाव माहित नाहीये. मी स्वारगेटला तिथं ग्राउंडची तयारी केली, मुलाखत केली. खोर म्हटले की लोक बोर समजतात. म्हणजे आपलं गाव इतकं लहान आहे तर आपण आपल्या अशा कार्यातून म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला फक्त आहे ना एक चांगल्या प्रकारची नोकरी आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाचं आर्थिक स्थैर्य घेऊ शकता, म्हणजे स्टेबल करू शकता फॅमिली. पण याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं असेल किंवा जिथून आपण येतो त्यांच्यासाठी आपल्या गावाचं, महाविद्यालयाचं जिथून मी शिकली आणि आपल्या पालकांचं नाव मोठं करायचं असेल तर एक चांगला ऑप्शन. फक्त MPSC म्हणत नाही, मी दोन्ही क्षेत्रामध्ये माझा प्लॅन बी म्हणून होता की मी ॲज अकाउंटंट म्हणून BCom बेसवर, कारण तो पण एक्सपिरियन्स होता मला. हे अनिश्चित क्षेत्र आहे, पण तुमची जर दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर नक्कीच रिझल्ट भेटतो. आणि माझ्यासोबत आता सर 35 वय असलेली म्हणजे माझे सहकारी आहेत. म्हणजे इतक्या कमी वयात, माझा आता 25 वय आहे, पहिलाच प्रयत्न होता. याच्या आधीही मला यश भेटलं असतं, पण मला जॉबमुळे 2 वर्ष अभ्यासच करता आला नाही. तर आज खूप कमी वयात पोस्ट मिळू शकते, फक्त तुम्ही तुमच्या अभ्यासाशी प्रामाणिक राहा. आणि खूप खूप जण विचारतात किती तास अभ्यास केला पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणती पुस्तकं वाचू. पूर्व परीक्षेला फक्त 6 विषय आहेत, जो आपण इतिहास आहे, पॉलिटिक्स, राज्यशास्त्र, भूगोल, विज्ञान, गणित आणि चालू घडामोडी. फक्त चालू घडामोडी तुम्ही डेलीचा न्यूजपेपर, वर्तमानपत्र आत्ता वाचायची सुरुवात जर केली की राजकीय, क्रीडा बातम्या रोजची रोज वाचायच्या आणि थोडंसं बातम्या बघायची सवय लावा. स्पेशली मी नववी दहावीच्या मुलांना एकदा सर माझी इच्छा आहे की ह्या वयात माझी सुरुवात कशी झाली, कॉलेजला असताना एक सिलेक्शन झालं होतं. तुषार घोरपडे सर म्हणून 2018च्या बॅचचे IAS अधिकारी, त्यांचं व्याख्यान होतं वरवंडच्या कॉलेजला, तिथं मला याबद्दल माहिती मिळाली. म्हणजे हे खंत या गोष्टीची वाटते की दहावीमध्ये मला हे क्षेत्र कळलं असतं तर कदाचित माझी सुरुवात लवकर असती, आज मी क्लास 1 अधिकारी असते, की क्लास 2 ची पोस्ट मला काल भेटली आहे. तर स्पेशली म्हणजे आपल्याला अवेअरनेसच नव्हता त्यावेळेस, माहितीच नव्हती की, आणि मोबाईल पण आता हातात आले, आम्हाला ग्रॅज्युएशन पर्यंत मोबाईलही नव्हता. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की माझ्या थ्रू म्हणजे माझं खूप कौतुक होत आहे, म्हणजे तुम्हाला मान, खूप सन्मान भेटतो, पण याच्या व्यतिरिक्त माझी अशी वैयक्तिक इच्छा आहे की आज मी सगळ्यांना खूप छान वाटतंय, म्हणजे आपल्या इथली मुलं बघून ज्यावेळेस मी 5-10 वर्षांनी तुमचा आता सहकारी मित्रमैत्रिणी म्हणून उल्लेख करते, एक 5-10 वर्षांनी तुम्ही मला प्रशासकीय अधिकारी माझे सहकारी मित्रमैत्रिणी म्हणून येऊन भेटा, अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. आणि याच्यामध्ये खूप शुभेच्छा तुमच्या शाळेतून होतोय. ज्यावेळेस आपण अशी काहीतरी कामगिरी करतो ना, आपल्या शिक्षकांना ज्यावेळेस माझा विद्यार्थी म्हणून ते आज खूप स्टेटस आहे सगळ्यांचं, पर्सनली फोन करून मला शुभेच्छा देत आहेत, खूप छान वाटतं की त्यांनी आपल्या त्यावेळेस आपली इन्व्हेस्टमेंट होती ती, तिथं आपला पाया तयार होतो. सर्वजण म्हणतात की दहावी तुमचा खूप बेस आहे, बेस आहे, ते खरंच महत्वाचं आहे. कारण दहावीमध्ये तुम्ही नववी दहावी 2 वर्ष की फक्त आपण सिलेबस म्हणून बघतो, पण तुमचं समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि जागतिक स्तरावर ह्याच गोष्टी पुढे महत्वाच्या ठरतात की तुम्ही कसं प्रेझेंट करता स्वतःला. त्यामुळे नववी दहावीला स्पेशली खूप मन लावून अभ्यास करा. आज विशेष म्हणजे माझा इथं मोठा भाऊ, आई आणि छोटा भाऊ उपस्थित आहे, त्यांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत. म्हणजे तुम्हाला जर सपोर्ट करत असतील घरची तर नक्कीच चीज करून दाखवा. आज ज्यावेळेस जिथं जिथं आई सत्काराला येते, भाऊ सत्काराला येत आहे, तर त्यांच्या डोळ्यावर जे समाधान आहे ना, ते मी जे केलं 2 वर्ष अभ्यास, म्हणजे 12-12 18-18 तास अभ्यास केलेला आहे, रोज नाही म्हणत मी, 6 वाजता लायब्ररीला जायचे, 11 11:30ला घरी यायचे. तर ह्याचं समाधान हे आहे की ज्यावेळेस तुमचा घरच्यांना आहे ना तुमच्या नावाने ओळखतात तेव्हा त्यांच्या कष्टाचं सार्थक होत असं. जास्त वेळ घेत नाही सर मी, पुन्हा एकदा सर्वांचे खूप आभार मानते की मला इथं बोलवलं, एवढा सन्मान केला. Thank you.
लोकांचा आदर्श आपण घेतला तर आपल्याला पुढं कोणत्या प्रकारे रस्ता अवलंबायचा, कसं जायचं ते कळतं. पाठी मला सांगत होतो, विश्वास नांगरे पाटलांचं मन में है विश्वास हे पुस्तक वाचा. ते पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला दिशा मिळते की त्यांनी सुद्धा कशा प्रकारचं खडतर आयुष्य त्याच्यातून ते वरती आले.
समोर आपल्याला जर पुढच्या यश गाठायचं असेल तर पहा, विषम परिस्थितीमध्येच माणूस घडतो. सम परिस्थिती असेल म्हणजे अनुकूलता असेल, पैसा पाणी भरपूर, सगळं श्रीमंती छान व्यवस्थित असेल, अनुकूलता, तर ती व्यक्ती पुढे जातेच असं नाही, जातात त्याच्यातून. पण विषम परिस्थितीमध्ये जो घडतो, तो टिकतो, तोच विद्यार्थी पुढे जातो आणि त्या विद्यार्थ्यांना जीवनाचं महत्व मूल्य कळतं. रोहिणी संदर्भात मी एकच सांगू इच्छितो की आता आपण वेगवेगळ्या पोस्टवरती जाल, पुढं आपल्या त्यावेळेस आपण आपली परिस्थिती विसरायची नाही आणि सर्वात महत्वाचा गुण हा प्रामाणिकपणा कायमस्वरूपी जतन करायचा. आपल्या समोर येणारी माणसं कामाला काय येतील ते सर्व श्रीमंत किंवा कसे असतील असे नाही, गरीब असतील, त्यांची सेवा हेच आपली खरी शिवसेवा आहे असं समजायचं. असो, मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या सर्वांच्या वतीने, शिक्षक स्टाफ सर्वांच्या वतीने रोहिणी मानेच्या कार्याला सलाम आणि पुढील कारकिर्दीस सर्वांच्या मार्फत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
करतील बोलतात मॅडम. ठीक आहे, याला मॅडम बोल.
नमस्कार मुलांनो, आत्ताच तुम्ही रोहिणी मानेच्या सत्काराचा कार्यक्रम बघितला. आपल्या शाळेत ती इयत्ता 6वी मध्ये तिने प्रवेश घेतला होता. मला वाटतं मीच क्लास टीचर होते पहिली तिला. आणि तिथून पुढं सर्वसामान्य मुलांसारखीच ती विद्यार्थिनी होती. अशी खूप हुशार, खूप मोठ्या अशा नाही, पण सर्वसामान्य रँकमध्येच होती ती. आणि त्यातूनच तिने स्वतःचं करिअर घडवलंय. हा आदर्श आपल्यासाठी खूप मोठा आहे. म्हणजे सर्वसामान्य मुलं सुद्धा भविष्यात घडू शकतात, हा आदर्श आपण तिच्याकडनं घ्यायचा आहे. तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं मी तिला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले सरस्वती शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री बळवंत चौधरी, शाळा व्यवस्थापन संस्थेचे उपाध्यक्ष गणेशजी बोंगरे, तसेच आपल्या विद्यालयात त्यांचा विद्यार्थी शिकून गेला त्यांचे वडील पोपटराव करे, तसेच आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती रोहिणी माने, त्यांचे आजोबा, आई तसेच भाऊ गणेश माने हे सर्वजण या ठिकाणी आज उपस्थित राहिले. त्या सर्वांचं आणि विशेषतः आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रंगरे सर यांनी या ठिकाणी आज वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. त्या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक असा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तिच्याशी बोलायचे म्हणजे फोन पाठव मला, लगेच नंबर पाठव मला, फोन करतो तुला. आमच्या घरात मी रात्री ज्यावेळेस फोन केला तुला, त्यावेळेस मिसेस होती, मुलं होती माझी. तर तिला भीती वाटायची. असल्या काही मुली हुशार पण गणिताला. तिसरी आहे, ही आहे, चांगल्या मुली हुशार आहेत. म्हणजे गणिताला अडचण येत नाही, पण करते पण
मला सरांची खूप जास्त भीती वाटायची.
<laughs> तो काय गेला, तुम्हाला भीतीच वाटत नाही. तुम्ही आपल्या <laughs> परत बोला नाही मॅडम, एक दिवशी बोलू आपण. जर आता त्यांचं नाशिकला ट्रेनिंग वर होणार आहे. तुम्ही किती मोबाईलचा वापर चांगला करताय का वाईट करताय मला माहित नाही. युट्यूबला सगळं घेण्यासारखं भरपूर आहे. आजच पेपरला बातमी सकाळ, जास्त मोबाईल वापरला तर कॅन्सर होईल, मेंदूचा कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जिथं गरज तिथंच मोबाईल वापरा. बघा आता आहे का इथं मोबाईल हातात? गाडीत मोबाईल आहे माझा सुद्धा नाही ठेवलं, तिथे ठेवलाय.
गाडी.
गरज असेल तर मला फोन येतात, पण मी जवळ आणतोय बरं का. मला काय होतं, केंद्र प्रमुख पुन्हा सारखे फोन चालू असतात, कोण नाही कोण पालक, नाही तर मला बी गरज नाही तासाच्या वेळेस. वर वन वर फोन आला सर, रिक्वेस्ट आले वर वन गेले का? हा, मला सगळ्यांना फोन. हा क्लब का? हा हा,
तिथले रजिस्टर.
सकाळी मनीषी दोघं बी आहे.